गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदा सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला सुरुवात ही झालेली आहे. ती सहा सप्टेंबर म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश उत्सवाची सांगता ही होणार आहे. पौराणिक कथेनुसार भगवान गणेशाचा जन्म माता पार्वतीच्या शरीराच्या मातीपासून झाला होता. जेव्हा माता पार्वती स्नान करायला जात होती तेव्हा तिने तिच्या शरीराच्या मातीपासून एक पुतळा बनवला आणि त्यात प्राण घातला आणि त्याला तिच्या द्वाराचे रक्षण करण्यास सांगितले. त्या पुतळ्याचे नाव गणेश होते. जेव्हा भगवान शिव तिथे आले तेव्हा गणेशाने त्यांना आत जाण्यापासून रोखले, ज्यामुळे देवांचे देव महादेव क्रोधित झाले आणि त्यांनी गणेशाचे डोके कापले. नंतर जेव्हा पार्वतीजींना दुःख झाले तेव्हा शिवजींनी हत्तीच्या बाळाचे डोके गणेशाच्या धडाशी जोडून त्याला पुनर्जीवित केले. माता पार्वतीने हत्तीमुख असलेल्या मुलाला आपल्या हृदयाशी आलिंगन दिले. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांनी या मुलाला सर्वांचे प्रमुख घोषित केले आणि त्याला अग्रगण्य उपासक होण्याचा आशीर्वाद दिला. या काळात गणेशाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. गणरायाची मूर्ती देखील मातीपासून बनवली जाते. त्याचमुळे गणेशाची मूर्ती नदीत, तलावात किंवा पाण्यात विसर्जन केली जाते, जेणेकरून त्यांचे जन्मचक्र दर्शविले जाईल. धार्मिकदृष्ट्या हे हा जो गणेश उत्सवाचा काळ हा अतिशय पवित्र मानला जातो. या काळामध्ये नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात आणि म्हणून या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा किंवा काही प्रभावी उपाय केले तर त्याचा आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण गणपती बाप्पांच्या कानात बोला फक्त हे दोन शब्द. हे दोन शब्द बोलताच आपली एक दिवसात इच्छापूर्ती तर होणारच आहे, पण आपलं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. तर ते कोणते दोन शब्द बोलायचे, कोणत्या वेळेत बोलायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल तर तिथे तुम्ही हा उपाय करू शकतात की अगदी तुमच्याकडे देवघरामध्ये गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल तिथे सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता.
धार्मिक मान्यतानुसार गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत असं म्हटलं जातं की गणपती बाप्पा स्वतः या भूतलावर येत असतात आणि ते भक्तांना आशीर्वाद देत असतात. आणि म्हणूनच या काळामध्ये आपण ज्या पण प्रभावी सेवा उपाय करतो ते नेहमी कारगर ठरत असतात. बाप्पा आपल्याला त्या उपायांचं अतिशीघ्र फळ हे देत असतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्यामध्ये काही दोष असतात की आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल. त्याचबरोबर जी आपली अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल आणि गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतील. या उपायामध्ये मी तुम्हाला दोन उपाय जे आहेत ते सांगणार आहे. हे उपाय जे आहेत ते आपण अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. गणपतीला बुद्धीचा देव मानला जातो, तसेच ते समृद्धी आणि यशाचे प्रतीक देखील आहेत. गणेशाची पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि घरात सुख समृद्धी शांती नांदते. तसेच हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. तर तुम्ही हा उपाय जो आहे तो अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना शेंदूर अर्पण करून घ्यायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, झेंडूची फुलं अर्पण करू शकता. त्याचबरोबर गणपती बाप्पांना सर्वात प्रिय ती म्हणजे दुर्वा. तर एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचे. तसेच गणपती बाप्पांना आपल्याला मोदकाचा नैवेद्य हा दाखवून घ्यायचा आहे. तसेच गणपती बाप्पांची आरती सुद्धा करून घ्यायची आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या उजव्या कानामध्ये आपल्याला मोरया हा शब्द बोलायचा आणि आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे. गणपती बाप्पा मोरया असं का म्हटलं जातं? मोरया शब्दाला एवढं महत्त्व देण्यामागे काय तात्पर्य आहे? श्रीमन महासाधू श्री मोरया गोसावी महाराज हे चौदाव्या शतकातील गणपत्य संप्रदायातील संत होते. ते मोठे गणेश भक्त होते. त्यांचा जन्म पुण्याजवळील मोरगाव येथे झाला होता. त्यांनी मोरगाव येथे मयूर मयुरेश्वराची आराधना केली. अष्टविनायक यात्रेची सुरुवात करण्याचे श्रेय पण त्यांनाच देण्यात येते. ते प्रत्येक चतुर्थीला चिंचवडपासून पंच्याण्णव किलोमीटर मोरगावच्या मयुरेश्वर गणपतीच्या दर्शनाला जात असे. मयुरेश्वर गणपती मंदिर हे अष्टविनायक मंदिरापैकी एक आहे. वयाच्या एकशे सतराव्या वर्षापर्यंत श्रीमान महासाधू मोरया गोसावी दरमहा मयुरेश्वराची पूजा करण्यासाठी मोरगावला तीर्थयात्रा करत होते. एकदा पावसाळ्यात चतुर्थीला सर्व नद्या ओलांडून चिखल तुडवून श्री महाराज मोरगावला पोहोचले. पण मंदिराचे दरवाजे बंद करून पुजारी निघून गेले. खूप प्रयत्न करूनही मी माझ्या प्रिय मयुरेश्वराला पाहू शकत नाही या वस्तुस्थितीमुळे ते दुःखी झाले. श्री मोरया गोसावी महाराज डोळ्यात अश्रू घेऊन तारती वृक्षाखाली बसले. मोठ्या दुःखाने त्यांनी मयुरेश्वराची स्तुती केली. तुझ्या भेटीची बहु आस रे मोरया, देखिता बहुत झाले दिवस रे मोरया. म्हणजे मी तुम्हाला भेटण्याची आशा करतो. मी तुम्हाला पाहून बराच काळ लोटला आहे. या आवाहनाने मयुरेश्वर प्रसन्न झाले आणि मोरया गोसावीसमोर हजर झाले. ते म्हणाले, मला न पाहिल्याबद्दल तू दुःखी का दुःख का सहन करत आहे? तुझ्या आणि माझ्यात काही फरक नाही. आम्ही एकच आहोत. अरे प्रिये, तू आता वयस्कर झाला आहेस. आता मोरगावला जाण्याची गरज नाही, कारण मी तुझ्यासोबत चिंचवडला येत आहे. दुसऱ्या दिवशी कऱ्या नदीत सूर्याला जल अर्पण करत असताना श्री मोरया गोसावी महाराजांनी त्यांच्या हातात तांडला स्वरूपात मयुरेश्वराची मूर्ती दिली आणि आकाशातून आवाज आला, प्रिय मोरया, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. मी तुला असा आशीर्वाद देतो की भविष्यात लोक माझं नाव नंतर लगेचच तुझं नाव घेतील. तेव्हापासून लोक मंगलमूर्ती मोरया या नावाचा जय जयकार करायला लागले. आणि म्हणूनच जेव्हा आपण गणपती बाप्पांच्या कानामध्ये मोरया हा शब्द बोलतो आणि आपल्या मनातली इच्छा बोलतो तर ती इच्छा शंभर टक्के पूर्ण होते असं म्हटलं जातं. तर असा हा एक उपाय जो आहे तो आवर्जून आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत करायचा. पुढचा उपाय आपल्याला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला पाच हिरव्या वेलची घ्यायच्या. ज्या हिरव्या वेलची आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. ह्या पाच हिरव्या वेलची आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि आपल्याला एकशे आठ वेळा गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्याकरता किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती होण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची आणि या हिरव्या वेलची जी आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला ह्या हिरव्या वेलची तिथेच ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये या हिरव्या वेलचींना आपल्याला बांधायचं आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता जर तुम्ही हा उपाय मुलांकरता करत असेल तर मुलांच्या बॅगमध्ये ठेवा किंवा तुम्ही स्वतः करता करत असेल, घराकरता करत असेल तर घरच्या तिजोरीमध्ये ठेवा. नोकरी व्यवसाय करत असेल तर त्या ठिकाणी गल्ला किंवा कपाट असेल तिथे आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. हा उपाय सुद्धा अतिशय प्रभावी. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही गणपती बाप्पा पूर्ण करतात. आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य दूर करून आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.